ब- सर्वप्रथम तुम्हा सर्व चॅनलला, अ, तुमच्या प्रेक्षकांना, महाराष्ट्रातील सर्व जनतेला पाडव्याच्या शुभेच्छा देतो. अ, सालाबादप्रमाणे इथे अ, कार्यक्रम होता आणि आज पहिल्यांदा अ, गणपती संस्थांच्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आलेले, जे आपल्या ठाणे जिल्ह्यातलेच आहेत. आणि अशा वेळेस आमचे राजकीय काही असतील अ, घडामोडी किंवा गणित काही असतील, परंतु एक एक संस्कृती पण असते. मी त्यांना विनंती केली की साहेब ऑफिस बाजूलाच आहे, अ, येता का? ते ब- एका सेकंदाचाही वेळ न दवडता ते आमच्या विनंतीला मान देऊन आले, त्याबद्दल त्यांचेही आभारी आहे. अ, चोवीस तास बाराही महिने कोणी राजकारण करत नाही. काही गोष्टी आपल्या अ, संस्कृतीच्या पण असतात, सामाजिक सलोख्याच्या पण असतात आणि मला वाटतं त्याला अनुसरून आपले मुख्यमंत्री आले, त्यांचे आभारच मानतो मी. मन जुळली, मतं जुळली, हे सगळं नंतर आमचे राजसाहेब बघतील, हा काही आमचा विषय नाहीये. अ, एकंदरीतच आताची परिस्थिती बघता अ, आम्हालाही चांगला स्कोप आहे. आम्हालाही लोक भरभरून अ, समोर येऊन सांगतात की आम्ही कंटाळलो, तुम्ही लोक पुढे या. म्हणून तर राजसाहेब अ, तरुणांना आणि जनतेला आवाहन करतात की तुम्ही राजकारणात या. लोक पर्याय शोधतात आणि अशा वेळेस अ, युती आघाडी आमच्या कार्यकर्त्यांचा विषय नाहीये, तो माननीय राजसाहेबांचा विषय.
आजच्या आजच्या सभेची.
नेहमीप्रमाणे जय्यत तयारी असते. मी कालही तिथे होतो. अ, निश्चितच अ, पाडव्याची सभा जशी होती तशीच होणार.
राज ठाकरे म्हणाले होते पनवेलच्या प्रोमो सुद्धा किंवा टीजर सुद्धा दाखवणार नाही, संपूर्ण पिक्चर गुढीपाडव्याला दाखवेल. काय अपेक्षा आहे कार्यकर्त्यांची?
हो, नक्की, निश्चित. तुम्ही बघाल आज तर देशातली सर्वात मोठी कुठल्या राजकीय सभेला लागलेली स्क्रीन त्या मैदानात लागलेली आहे. तुम्हाला आज दिसेल तिथे. मान्य राजसाहेबांची एक वेगळी पद्धत असते, प- ते भाषण करत नाही तर ते संवाद साधतात आणि मला वाटतं आज तसाच संवाद साधताना तिथे तुम्हाला व्हिडिओ वगैरे पाहायला मिळतील.